आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आणलेलं आहे रावसाचं मावरं. आज त्याचं आपण मच्छी फ्राय करून दाखवणार आहोत आणि तसंच आंबट पण दाखवणार आहोत. त्याचसोबत आपण दाखवणार आहोत bombilfry. रावसाला salmonfish असेही म्हणतात. जितकं प्रोटीन आपल्याला चिकन, मटन आणि अंड्यातून मिळतं ना, तितकंच प्रोटीन आपल्याला या रावस माशातून पण मिळतं. रावसाचे तसेच बरेच फायदे आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी आहे, मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आहे, वजन कमी करण्यासाठी आहे, डोळ्यांचे आरोग्य वाढवण्यासाठी आहे, केसांच्या आरोग्यासाठी आहे. तसंच याचा भरपूर असा फायदा आहे. मग खायचं आहे की नाही रावसाचं मावरं? चला लगेच आपण कृतीला लागूया. ravsacheambat करण्यासाठी आपण घेतलेलं आहे, हे बघा, रावसाचं बगड घेतलेलं आहे, मस्तपैकी स्वच्छ करून धुवून वगैरे घेतलेलं आहे. बगड आणि शेपटीचा भाग आहे. त्यानंतर आपण इथे बोंबील घेतलेले आहेत, असे मधून चिरून ते आपण फ्राय करणार आहोत. आणि आपण ना इथे घेतलेले आहेत रावसाचे तुकडे. हां, हे आपण करणार आहोत फ्राय. हां, मसाल्यामध्ये फ्राय करणार आहोत. त्यानंतर आपल्याला एक वाटण करायचं, तर ते वाटणामध्ये आपण काय काय टाकणार आहोत, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर. हां, ह्याचं एकत्र आपण वाटण करणार आहोत आणि आपण आमटामध्ये कोकम पण घालणार आहोत. त्यानंतर आपण घेतलेले आहे मीठ. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे हे तांदळाचं पीठ आणि रवा मिक्स आहे. त्यानंतर आपण लिंबू घेतलेला आहे, हिरवं वाटण घेतलेलं आहे, कोकम घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे. हां, आणि आपण मसाल्यांमध्ये घ्या घालणार आहोत आपली हळद, आगरी मसाला आणि आपला थोडासा गरम मसाला, इतकंच. चला आता आपण कृती बघूया. सगळ्यात आधी आपल्याला करायचं आहे आंबट. तर आंबटासाठी ना आपण घेतलेलं आहे खोबरं. आपल्याला करायचं आहे याचं वाटण. तर आपण खोबरं घेतलंय, डिपेंड्स तुमच्यावर आहे, ओलं खोबरं ओलं खोबरं घ्या, जर सुकं असेल सुकं घ्या, चालेल. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं आलं घालतोय, एक पाच सहा पाकळ्या लसणाच्या घालतोय. जेवढे तुमची मच्छी असेल, मावरं असेल ना, त्या अंदाजाने तुम्ही सगळं घ्या. आणि आपण घालतोय कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घालतोय. आता ह्याचं आपण मिक्सरला बारीक वाटण करून घेणार आहोत. चला सगळ्यात आधी आपण काय करूया, रावस घेतलेला आहे, आपण करूया याला मॅरिनेट. तर आपण घालतोय मीठ, त्यानंतर घालूया हिरवं वाटण. हिरव्या वाटणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची हे आपण बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. त्यानंतर घालूया लिंबूचा रस. ह्याच्याऐवजी तुम्हाला जे आमसूल घालायचे ते तुम्ही तुमच्या चॉईसने घाला. आता काय करूया, हे सगळं लावून घेऊया त्याला असं व्यवस्थित. आता आपण काय केलंय, आपण याला हिरवं वाटण तर चोळून ठेवलेलं आहे. आता हे एक दहा पंधरा मिनिटं आपण असंच बाजूला ठेवणार आहोत, नंतर मसाले याला लावणार आहोत. आता आपण घेतलेले आहेत बोंबील. आता त्याला पण लावूया सगळ्यात आधी मीठ, त्यानंतर जाईल हिरवं वाटण, त्यानंतर जाईल लिंबाचा रस. आता हे चांगलं लावून ठेवूया. याला पण आपण असंच दहा पंधरा मिनिटं ठेवणार आहोत बाजूला मॅरिनेट करून, आणि मसाले आहेत ना ते आपण नंतर लावणार आहोत. हे आता ठेवूया दहा मिनिटं. आता आपण ठेवली आहे कढई आंबट करायला. कढई गरम झालेली आहे, आपण टाकूया तेल. दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ दे. आता त्यात घालूया टेचलेला लसूण. लसूण तर मस्त परतवलेला आहे. आता त्यात घालूया आपण वाटण. तुम्हाला मगाशीच सांगितलं आपण वाटणामध्ये काय काय घेतलेलं होतं, खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण. एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला होता आणि एक पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या होत्या. हा, तुमचं जसं मावरं असेल त्या प्र-, अंदाजाने तुम्ही आलं लसूण घ्या. आता हे वाटण ना आपल्याला घ्यायचं आहे शिजवून. एक पाच मिनिटं आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. वाटण तर आपलं शिजतच आहे, त्याच्यातच आपण घालूया एक टमाटर. आता हे पण आपण ना चांगलं शिजवून घेऊया. झाकण देऊया आणि एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. गॅस ना मंद आच ठेवा. आपण ना झाकण काढून बघूया. बघा मस्त ना तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण पण शिजलेलं आहे. आता त्यात आपण घालूया मसाले. तर सगळ्यात आधी आपण घालूया आपला आगरी मसाला, त्यानंतर घालूया हळद आणि थोडासा गरम मसाला. आता हे मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि त्यात आता जाईल आपलं मावरं. आता याच्यात मावरं घालूया. हलक्या हाताने वर खाली करून घ्या.
आणि त्यात घालूया आता आपण पाणी. आणि आता काय करायचं आपल्याला मावरं ना शिजवून घ्यायचं आहे. आम्हाला एवढा रस्सा पुरेसा आहे, तुमच्याकडे जशी माणसं असतील तशा प्रकारे तुम्ही आंबट करा. आता आपण त्यात घालूया मीठ चवीपुरतं आणि आपण आता झाकण ठेवूया आणि जरा ना शिजवून घेऊया, चांगली उकळी येऊ दे ह्याला. हा, आणि सारखं असं काय हलक्या हाताने करा जे करायचं ते, असं जोर लावून करू नका, नाहीतर त्याचे तुकडे पडतील. आता एक पाच सहा मिनिटं राहू दे, मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपण ना झाकण काढून बघूया. हे बघा चांगली उकळी आलेली आहे. आपण यात घालूया कोकम. आता पुन्हा एक पाच सहा मिनिटं ठेवणार आहोत आपण आणि पाच सहा मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपले पाच सहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया आणि तुम्ही पाहू शकता आपला आंबट रेडी झालेला आहे. छान दिसतंय असं, नक्की ट्राय करा. आता ना आपण गॅस बंद करूया आणि घेऊया मावरं तळायला. आता आपण घेतलेले आहेत बोंबील आणि आता लावूया बोंबलाला मसाले. सगळ्यात आधी घालूया आपला आगरी मसाला. तुमच्याकडे जो साठवणीतला असेल ना तो तुम्ही घाला. त्यानंतर आपण घालूया हळद. आता हे मस्तपैकी मिक्स करूया. मीठ वगैरे तर आपण आधीच लावून ठेवलेलं होतं. आता हे आपण काय रव्यामध्ये फ्राय करणार आहोत. आपण रवा आणि तांदळाचं पीठ एकत्र मिक्स केलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि लाईटली मसाला टाकलेला आहे आपला आगरी मसाला. त्याच्यामध्ये आपण शॅलो फ्राय करणार आहोत. हां, हे आता झालेलं आहे, याला चांगला मसाला लागलेला आहे. चला आता आपण काय करूया, रावसाला पण मसाले लावून घेऊया. सगळ्यात आधी घालूया आगरी मसाला, त्याच्यानंतर हळद. आता हे लावून मस्तपैकी मिक्स करून घेऊया. बाकी तर सगळं आपण लावून ठेवलेलंच आहे. आणि एकीकडे काय केलंय आपण, तवा पण गरम करत ठेवलेला आहे. तवा पण आपला गरम झालेला आहे. घालूया आता ते तेल. तेल जरा गरम होऊ दे. आता ना आपण घालूया त्यात लसूण, टेचलेला लसूण घाला, एक मस्त टेस्ट येते. तर लसूण घातल्यावर आपण त्यात घालूया मावरं. रावस घातलेला आहे आपण आणि रावस ना आपण असा मसाल्यामध्येच फ्राय करणार आहोत.
आता ना आपण पलटवून घेऊया. सावकाशपणे पलटवा. मस्त असा मसाला लागलेला आहे. आपलं मावरं अगदी चमचमीत दिसत आहे. आता ही बाजू पण ना आपल्याला शिजवून घ्यायची आहे चांगली. अजिबात घाई करू नका, मस्त अशी क्रिस्पी होऊन द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपला रावस मस्तपैकी फ्राय करून झालेला आहे. आता हा काढून घेऊया. आता आपण काय करणार आहोत, या रव्यामध्ये ना बोंबील घोळून घेणार आहोत. चांगला असा दोन्ही बाजूने रवा आणि तांदळाचं पीठ लावून घ्या, म्हणजे आपले बोंबील पण मस्त असे खायला क्रिस्पी होतील. आपलं आता तेल पण गरम झालेलं आहे. आपण घालूया त्यात लसूण आणि यामध्ये आता घालूया आपण बोंबील. आता हे मस्त क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे आहे. पहिला एक बाजू व्यवस्थित फ्राय होऊ दे. आता ना आपण ही बाजू पलटवून घेऊया. अलगद पलटवा. आता ही बाजू पण मस्तपैकी आपण क्रिस्पी होऊन द्यायची आहे. तेल सगळ्या बाजूने लागेल ह्याची दक्षता पण घ्या.
एक तीन चार मिनटं लागतील, जास्त वेळ नाही लागणार. आपले bombilfry पण मस्तपैकी रेडी झालेले आहेत. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते.